रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भोगावती कारखान्याचा तीन हजार सहाशे त्रेपन्न दर जाहीर. शुक्रवारी सात नोव्हेंबरपासून गळीत हंगाम सुरू करणार प्राध्यापक शिवाजीराव पाटील. भोगावती सहकारी साखर कारखान्याने यंदाच्या गळीत हंगामासाठी प्रति टन तीन हजार सहाशे त्रेपन्न इतकी विक्रमी एफ आर पी जाहीर केली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाहीर झालेला हा दर सर्वात अव्वल असून उद्या शुक्रवारपासून दिनांक सात नोव्हेंबर रोजी गळीत हंगाम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे आणि कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावेळी अध्यक्ष प्राध्यापक पाटील यांनी सांगितलं की गत हंगामातील बारा पूर्णांक पंच्याहत्तर रिकव्हरी गृहीत धरल्यास यावर्षी तीन हजार सहाशे बासष्ट पूर्णांक साठ इतकी एफ आर पी बसते. यामध्ये कारखान्याकडून चाळीस पैसे अधिक अतिरिक्त करून प्रति टन तीन हजार सहाशे त्रेपन्न एफ आर पी शेतकऱ्यांना देणार आहोत. या व्यतिरिक्त ऊस दराबाबत न्यायप्रविष्ट बाबींना अधीन राहून जो निर्णय होईल तो कारखान्याला मान्य असेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. प्राध्यापक पाटील यांनी जाहीर केलं की उद्या दिनांक सात नोव्हेंबरपासून कारखान्याचा ऊस गळीत हंगाम सुरू होत आहे. यावेळी जनरल मॅनेजर संजय पाटील, संचालक केरबा पाटील, डी आय पाटील, रघुनाथ जाधव, शिवाजी कारंडे, अविनाश पाटील, अक्षय पवार, शेती अधिकारी साताप्पा चरापले, कामगार प्रतिनिधी शिवाजी डोंगळे यांसह अन्य अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.